मी मरणाला मिठी मारली जन्म मृत्यूच्या वेशीवरती. मी मरणाला मिठी मारली जन्म मृत्यूच्या वेशीवरती. मी जगण्याचा नाद सोडला प्रयत्न सारे सरल्यावरती. आयुष्याने असे फसवले, मीही फसलो बेमालूम अन. आयुष्याने असे फसवले, मीही फसलो बेमालूम अन. कोण आपले परके कोणी अक्कल नव्हती कळण्यापुरती. तशी जिंदगी एकनिष्ठ तर कधीच नाही मला वाटली. तशी जिंदगी एकनिष्ठ तर कधीच नाही मला वाटली. तरीही म्हटले का बोभाटा उगा करावा अवतीभवती. जमेल तितके जमून घ्यावे, जगेन तितके जगून घ्यावे. जमेल तितके जमवून घ्यावे, जगेन तितके जगून घ्यावे. तारेवरची कसरत होती तरीही जपली नाती गोती. कठीण होती माझी भूमिका तरी वठवली कौशल्याने. कठीण होती माझी भूमिका तरी वठवली कौशल्याने. पण देहातील त्राण संपले अखेर पडदा पडल्यावरती. मरणच आले स्वतः स्वागता पसरून बाहू अलिंगनाया. मरणच आले स्वतः स्वागता पसरून बाहू अलिंगनाया. तेव्हा कळले आयुष्याला ही होती कोणी मोठी हस्ती. हे आयुष्य तुला सांगतो इथे तसा मी मजेत आहे. हे आयुष्य तुला सांगतो इथे तसा मी मजेत आहे. मी मरणाचा खास पाहुणा बनून आलो म्हटल्यावरती. मी मरणाला मिठी मारली जन्म मृत्यूच्या वेशीवरती. मी जगण्याचा नाद सोडला प्रयत्न सारे सरल्यावरती.